उपनगरांमध्ये सुद्धा पावसाचा जोर रात्री अधिक होता. ही बॅटिंग पावसानं अशी सुरू ठेवली तर मग सखल भागांमध्ये पाणी साचू शकतं. मुंबईमध्ये आजही वादळी वाऱ्यासह पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये किती पावसाची नोंद झाली बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. बघा, फोर्टमध्ये 74 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वांद्र्यात 62 मिलीमीटर, मलबार हिल परिसरामध्ये 60 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. लोअर परळमध्ये 58 मिलीमीटर पाऊस कोसळलाय. हाजी अली परिसरात 57 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. माटुंग्यात 56 मिलीमीटर, ग्रँट रोड परिसरात 47 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर सांताक्रूझमध्येही 47 मिलीमीटर पाऊस नोंदवलाय. दादरमध्ये 41 मिलीमीटर पाऊस झालाय. चर्चगेटमध्ये 38 मिलीमीटर पावसाची नोंद केली आहे. अंधेरीत 33 मिलीमीटर, मुंबई सेंट्रलमध्ये 30 मिलीमीटर पाऊस नोंदवलाय. बोरिवलीत 28 मिलीमीटर पाऊस नोंदवलाय. तर वरळीमध्ये 26 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बीकेसीमध्ये 25 मिलीमीटर पाऊस नोंदवलाय. तर वर्सोव्यात 23 मिलीमीटर पाऊस नोंदवलाय.